गुरुवारी दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस या दिवशी दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी ahmadabad विमानतळावरून Air India flight A I एकशे एकाहत्तर सातशे सत्याऐंशी आठ ड्रीमलायनर हे लंडन गॅटविककडे जाण्यासाठी हवेत झेपावलं. या विमानात साधारणपणे दोनशे तीस प्रवासी आणि बारा कर्मचारी असे एकूण दोनशे बेचाळीस लोक होते. त्यामध्ये साधारणपणे एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एका कॅनेडियन नागरिकांचा समावेश होता. या विमानाने दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या तीस सेकंदामध्ये पायलट सुमित सभरवाल यांनी कंट्रोल टॉवरला मेडे कॉल म्हणजेच आपत्कालीन संदेश पाठवला होता. त्या क्षणाने पुढे काय घडणार याचा कोणालाही अंदाज नव्हता आणि त्यानंतर हे विमान थेट ahmadabadमधील मेघानीनगरमध्ये डॉक्टरांच्या हॉस्टेलवर जाऊन कोसळलं. विमानाचं इंजिन अचानक फेल झाल्यामुळे पायलट सुमित यांना निर्णय घेण्यासाठी अवघ्या काही सेकंदाचाच वेळ होता. मात्र विमान फार उंचीवर नसल्यामुळे आणि खूप कमी कालावधी शिल्लक असल्यामुळे ते काही करू शकले नाहीत आणि इतक्यातच म्हणजेच फक्त दहा मिनिटाच्या कालावधीमध्ये हे विमान झाडावरती जाऊन आदळलं आणि विमानाचा भीषण स्फोट झाला. या भीषण दुर्घटनेत दोनशे चार जणांचा मृत्यू झाला आहे. एक्केचाळीस जखमींवरती सध्या उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या हॉस्टेलमधील पाच नागरिकांचा सुद्धा या अपघातात समावेश झाला आहे. एक व्यक्ती ब्रिटिश भारतीय प्रवासी विश्वास कुमार रमेश हे चमत्काराने वाचले आहेत. इलेव्हन ए वर बसलेला विश्वास हा खरचटलेल्या अवस्थेत सापडला आणि त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. या दुर्घटनेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी देखील या अपघातात मृत्युमुखी पडले आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर, पोप फ्रान्सिस आणि जगभरातील अनेक नेत्यांनी शोक व्यक्त केला आहे. कॅप्टन सुमित सभरवाल हे Airindiaचे अत्यंत अनुभवी पायलट होते. आठ हजार दोनशे तासांचा अनुभव त्यांच्या नावावरती होता. पहिला अधिकारी क्लाइव्ह कुंदर यांच्यासोबत त्यांनी अनेक उड्डाणे केली होती. तरीही इंजिन फेल झाल्यानंतर इतक्या कमी उंचीवरून विमान वाचवणं अशक्यच होतं. सध्या अपघाताच्या तपासासाठी D G C A, U S, N T S B, U K, A A I B आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांनी संयुक्त चौकशी सुरू केली आहे. ब्लॅक बॉक्स अजूनही सापडलेला नाही, त्यामुळे नेमकी चूक काय झाली आहे हे सांगणं अद्याप शक्य नाही. प्राथमिक अंदाजात तांत्रिक बिघाड हेच कारण पुढे आलं आहे. टाटा समूह आणि Airindiaकडून पीडित कुटुंबासाठी मदतीची घोषणा जाहीर करण्यात आली आहे. विशेषतः हेल्पलाईन सुद्धा सुरू करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही दुर्घटना बोईंग सेवन एट सेवन या प्रकारात झालेली पहिली हुल लॉस घटना आहे, म्हणजेच विमान पूर्णपणे नष्ट होणं. आता पुढील काळात विमानतळ सुरक्षा आपत्कालीन प्रक्रियेचा आढावा घेत आहे. एटीसी प्रोटोकॉल यामध्ये मोठे बदल अपेक्षित आहे. डीजीसीआयचा अंतिम अहवाल येण्यासाठी अजून काही आठवडे तरी लागू शकतात आणि ही घटना आतापर्यंत झालेली विमानी अपघातापैकी सर्वात मोठी घटना मानली गेली आहे.